आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जावो. आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जावो. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जावो. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sai. Happy birthday to you.
अगं आई, cake काप. हो, कापते. आई, एक मिनिट, एक मिनिट, आले मी, एक मिनिट. हॅलो, अगं थांब ग. हॅलो.
बघितलं राधा?
Happy birthday.
यांचं हे ना असं असतं.
राहून दे.
मधुरा, ए मधुरा, एका आवाजात हो म्हणेल तर शपथ. अगं चहा गरम केला, पिणार आहेस का तू? आणि हो, शरदला पण बोलव.
अहो आई, मी जरा एडिटिंग करते, मला इंस्टाग्रामवर रील्स पोस्ट करायचे आहेत.
पोस्टवर किती लाईक्स येतात ना हे पाहायचंय, पण माझ्या चहावर काही तुमची नजर पडत नाही आता.
आई, मला उशीर होतोय, मला नको चहा.
हो, आमच्या दोघींचं काही सुरू असलं की तुला उशीर होत असतो, तुला चहा नको असतो.
अहो आई, तुम्ही किती हो त्या मोबाईलवरून नुसतं टोकत असता.
अगं मोबाईलवरून नाही ग, फक्त मी हे बघते की माझी मुलं काय करतायत आता.
वहिनी, तुम्ही सासू सुना करा बडबड, मी निघतो कामाला.
हो, तू निघ.
ठीक आहे, मी मेल करून येते.
आली मोठी मेल करणारी. मीही माझ्या मनामध्ये कितीतरी मेसेजेस साठवून ठेवलेत, पण कोणी माझ्या मनाचा इनबॉक्सच उघडत नाही.
आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा दे.
अगं मधुरा, आपल्या आईचा चेहरा ना किती सुंदर आहे. तिला जर मोबाईल शिकवला ना तर रीलवर झकास दिसेल ती.
अगं ते सगळं ठीक आहे, पण त्या म्हणतात हे बटन दाबायचं का ते बटन, त्यांना नाही कळत अगं.
अगं काय, तिला जमायला थोडा वेळ जाईलच ग.
अगं पण त्यांना तेवढा वेळ देणं अवघड जातं.
अरे हाय, बस ना बस.
हाय, काय चाललंय? हा
अगं सांग ना तिला, आता जमाना ऑनलाईनचा आहे. तुझी सासूबाई पण ऑनलाईन व्हायला हवी. म्हणूनच आपण तिच्यासाठी काहीतरी करूया, म्हणजे एखादा यूट्यूब चॅनल किंवा मोबाईल शिकवायचा क्लास.
चालेल.
हा विचार छान आहे ग, कारण कसं आहे ना, मी कामात असते, शरद ऑफिसला, तुझा दादा बाहेरगावी, त्यामुळे ते खूप एकट्या पडतात अगं.
मी उद्या शिकवते तिला.
आणि हो, त्यांना सरप्राईज द्यायचं, त्यांनीही जग बघावं नव्याने.
मी नाव सुचवू का?
काय?
Sasubai online.
ठरलं, Sasubai
Sasubai online.
Sasubai Online.
Online.
पण मी काय म्हणते, एक दिवस आपण मोबाईल फ्री डे ठेवूया का?
काय?
काय?
किती गोड गाणं आहे, पण आजकाल हे कोणी ऐकतच नाही. सगळं जग नुसतं मोबाईल बघत बसलेलं आहे. अहो, एकेकाळी इथे चिमण्यांचा चिवचिवाट असायचा, पण आता फक्त मोबाईलवर नोटिफिकेशन येते.
अगं थांब,
थांबा ना.
अगं 2 मिनिट ऐक जरा.
नाही, मला नाही ऐकायचंय.
अरे 2 मिनिटं जा, 2 मिनिटं ऐक.
अहो काय ऐकते तिला बघा.
चल.
काय ग सुमे, अगं तू अशी गप्प का बसलेली?
ये राधा, बस.
बाई हल्ली ती मुलं मोबाईल चार्जिंगला लावतात, तू त्याची जीभ नाही ना लावली तुझी?
अगं गप्पा बसू नको तर काय करू म्हणतेस? सगळं घरच गप्प झालंय आता.
बाई गप्प झालंय म्हणजे काही झालंय का घरात?
अगं कशाला काय व्हायला पाहिजे तो मोबाईल असताना.
मोबाईल आपला तर बरं आहे, आपण मोबाईल शिकण्याचा प्रयत्नच नाही केला.
हो, पण कधी कधी वाटतं ना आपल्याला कोणी शिकवलंच नाही आणि म्हणून आपण मागे पडलो. हो,
मागे पडलो नाही, मागे सरकलो, जेणेकरून नव्यांना जागा मिळावी.
हे अगदी खरं आहे तुझं. आपल्याला कसं समोरच्याच्या डोळ्यात बघून बोलावंसं वाटतं, नाही तर ही आजकालची पिढी नुसतं व्हॉट्सअप फॉरवर्ड. शी.
माझं तर व्हॉट्सअपच नाही, मी तर आजही पोस्टाचीच वाट बघते.
तुम्ही दोघी आहे ना टेन्शन घेऊ नका. मी एक सुचवू का?
हा काय काय
आपण एक नवीन सुरुवात करूया, वृद्ध मोबाईल संघ मिशन. कसं वाटलं? म्हणजे मोबाईल आपल्या म्हाताऱ्यांचं मोबाईल शिकण्याचं मिशन.
छे, तुमचं ना काहीतरी भलतंच. हा
हा, मी काय सांगितलं की तुझं भलतंच असतं. राहिलं
अगं मला वाटतं एवढं काय असतं त्या मोबाईलमध्ये?
अगं त्यांचा ना तोच विरंगुळा.
विरंगुळा. इथे बघ सगळ्यांचा गोळा होऊन बसलाय आणि तुझा विरंगुळा काय?
अगं विरंगुळा करायचा तर घरातल्याबरोबर गप्पा गोष्टी करून करा, मजा मस्ती करून करा. हा कसला आलाय विरंगुळा?
हे बघा सुमे, वाईट वाटून घेऊ नको.
अगदी खरंय,
आजकाल सगळ्या घरात तेच चाललंय. ही तरुण मंडळी आहे ना, हे मोबाईल असल्यामुळे हे आपल्या वृद्धांच्या मनातलं काहीच समजत नाही.
हो,
ते बोलतात ना, डिव्हाइस कनेक्टेड पण दिल डिस्कनेक्टेड झालाय.
अगदी खरंय.
अगदी.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा.
आई ये ना, आई, आई ये ना लवकर.
अरे अरे थांब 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 थांब, अरे अरे थांब थांब, असं काय पाडशील मला.
आई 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 आई, अगं बस तर आधी. आई,
हा म्हण, काय म्हणतोस?
आज आम्ही ठरवलंय मोबाईल नको, फक्त तुझ्यासोबत वेळ घालवायचा.
काय? अरे बापरे, कोणत्या दुनियेत आलो आपण. तुम्ही माझ्यासाठी वेळ काढताय.
अहो आई, तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
फार काय सरप्राईज आहे. अगं काय म्हातारीला कुठे वृद्धाश्रमात तर टाकत नाहीत ना?
काय ग आई, तू पण ना कशी आहेस खरंच.
अगं खरं आहे.
अगं तुला वृद्धाश्रमात टाकलं तर तिथली माणसंच पळून जातील बघ.
हो, तेही खरंच आहे म्हणा.
हे खरं आहे.
अहो आई, तुमचं यूट्यूब चॅनल सुरू होत आहे, Sasubai online.
अरे वा, छान, खूप छान.
अरे वा, म्हणजे आता आमची सुमी सेलिब्रिटी होणार.
वा.
वा.
हो, पहिला व्हिडिओ सासूबाईच्या खास पाककृती.
आई, तुझं नवनवीन पकवान आपण लोकांपर्यंत पोहोचू.
हो नक्की.
फॉलो हे करायला पाहिजे आता सुमीला. हा, मुलांनी तुला ऑनलाईन आणलं.
हो, मग काय हिचे पण लाखो फॉलोअर्स होणारच.
हो खरंच.
म्हणजे सुमी फेमस होणार.
आई, तू आम्हाला प्रेमाने मोठं केलंस, आता आम्ही तुला फॉलो करणार.
हा, फॉलो नाही, सबस्क्राईब पण करायला पाहिजे.
हा बरोबर.
बरोबर.
फॉलो आणि सबस्क्राईब तर कराल रे, पण हे विसरू नका, माणसं ट्रेंड नको, टच असायला हवी आहेत.
खरंच माफ करा ना, तुम्हाला आम्ही तेवढा वेळ नाही देऊ शकलो.
अगं वेळ देणं हे महागडं गिफ्ट नव्हे माझ्यासाठी, पण माझ्यासाठी तुमचा वेळच महत्त्वाचा आहे.
YouTube, Twitter, Facebook too. I feel I'm getting closer to you. We used to be strangers, but now that's not true. Because I read and hear all about you. It does not matter if you don't reply. I know we're friends now, that's no lie. You always say good morning, hello and bye. I know where you go, how you feel and why. Do, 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 do. Google Plus, Flickr, Spotify. So many out there for you to try. Put your life on the web and you will find like-minded people all have a good time.